क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advanced Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
बुधवारी या कोकण पदवीधर मतदारसंघाचं मतदान आहे आणि 5 जिल्ह्यांचा हा मतदारसंघ अतिशय चांगला प्रतिसाद आणि महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वच पक्षाची अतिशय ताकदीची साथ. आणि आपल्याला कल्पना आहे की ह्या मतदारसंघामध्ये नेटवर्क हे कार्यकर्त्यांचं खऱ्या अर्थाने यश ठरवतं आणि त्याच्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांची जी ताकद या मतदारसंघामध्ये आहे त्याच्यामुळे निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराचाच विजय या मतदारसंघामध्ये निश्चित आहे. नाही आहे, मुळात सिंधुदुर्गामध्ये बरेचदा येणं झालंही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये मतदारांशी जो थेट संवाद असला पाहिजे, त्या दृष्टिकोनाने निश्चितपणे मतदारांशी थेट संवाद आणि जे पदवीधरांना अभिप्रेत आहे त्या दृष्टिकोनाने डिजिटल लायब्ररी असतील, संस्थेशी संपर्क असेल, या गोष्टींचे कामं हे माझ्या माध्यमाने चालूच आहेत. या मतदारसंघामध्ये जसं आपण मगाशी विचारलं की आपला हा मतदारसंघ तसं बघितला आपण तर 5 जिल्ह्यांचं मी मगाशी सांगितलं, चांदा ते बांदा हा मतदारसंघ आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये डिजिटल लायब्ररी असली पाहिजे, ई क्लासरूम असली पाहिजे. या दृष्टिकोनाने कम्प्युटर्सची अवेलेबिलिटी, प्रोजेक्टर्सची अवेलेबिलिटी ही मी माझ्या माध्यमाने, निधीच्या माध्यमाने करून द्यायचा सातत्याने प्रयास केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता एक नवीन संकल्प जो हाती घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये सूचना आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा मला सहकार्य पण लागेल की कोकणातल्या सगळ्या शाळा या ग्रीन स्कूल करण्याचा मानस हा हाती धरलेला आहे. आणि ग्रीन स्कूल म्हणजे प्रत्येक शाळेला आपण नॉन कन्व्हेन्शनल इलेक्ट्रिसिटीच्या माध्यमाने म्हणजे सोलार पॅनलच्या माध्यमाने इलेक्ट्रिक सेल्फ सफिशियंट करण्याच्या दृष्टिकोनाने काम करायचं आहे. माननीय मोदीजींनी जे आवाहन या संदर्भातलं पूर्ण देशभर केलेलं आहे त्याचंच एक पाऊल म्हणून मी या दृष्टिकोनाने बघतो. आपण गाड्यांच्या बाबतीत पण आता EVवर जायला लागलो आहे आणि त्याच्यामुळे नॉन कन्व्हेन्शनल इलेक्ट्रिसिटीवरती शाळा रन करणं आणि त्याच्यामुळेच आपण जे प्रोजेक्टर्स आणि खरं याचा एक सुरुवात अशी झाली की जे प्रोजेक्टर्स, कम्प्युटर्स आम्ही देत होतो, लोड फ्लक्च्युएशनमुळे ते खराब होतात किंवा मग कधी कधी इलेक्ट्रिसिटी नसले तर त्याचा वापरही पुरेसा होत नाही. त्या दृष्टिकोनाने हे सोलर पॅनल्सचा मुख्य उद्देश.
नाही, याबाबत पेपर फुटीच्या बाबतीत शासनाने निश्चितपणे असेसमेंट करावं आणि माझं म्हणणं आहे की पेपर फुटीच्या बाबतीत आपण थोडंसं स्ट्रिक्ट राहिलं पाहिजे. पण नीट आणि CET हे एंट्रन्स एक्झाम्स हे क्वालिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, ते रद्द होऊ नये अशी माझी मागणी आहे.
माणसं सांगता याच्या पुढच्या.
मनसेचे सर्वच पदाधिकारी आता बरोबर आहेत, सगळेजण काम करतायत आणि जे लोक असं म्हणतायत की 10 वर्ष दिसले नाहीत त्यांना कदाचित ही कल्पना नाही की ही टर्मच मुळात 6 वर्षाची आहे. त्याच्यामुळे त्यांनी म्हणतानाच काय म्हणताय त्याच्यावरनं त्यांना काय अभ्यास आहे हेही आपल्याला लक्षात येतं मतदारसंघासंदर्भातलं आणि परिषदेच्या संदर्भातलं.
साहेब,
नाही, हे जे आंदोलन करते होते यांना मुंबईला आझाद मैदानामध्ये माझी भेट झाली होती, त्यांचं निवेदनही घेतलं होतं आणि शासनाकडे त्या संदर्भातला पाठपुरावा पण करत होतो. नाही, कोकणामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा हा तर शासनाकडे आमच्या सगळ्यांचीच, म्हणजे कोकणातल्या सगळ्याच आमदारांची पक्षविरहित ही मागणी राहतेच. पण त्याहून जास्त आपण जर माझं हे विजन डॉक्युमेंट वाचलं तर त्याच्यामध्येही मी शासनाकडे या संदर्भातला पाठपुरावा करणार आहे की इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमाने आपल्याकडे आंबा असेल, फणस असेल, काजू असेल या संदर्भातले अनेक प्रोसेसिंग युनिट्स उभे राहत आहेत आणि असे जे उद्योजक आहेत त्यांना केंद्र शासनाच्या अनेक योजना त्या स्टार्टअपच्या माध्यमाने असेल किंवा युनिकॉर्नच्या माध्यमाने असेल त्यांना सीड इन्व्हेस्टमेंट भेटली पाहिजे. त्याच्यामधलं समन्वय करण्याचं काम मी निश्चितपणे करेन. निश्चितपणे त्याचा फायदा होईल.
साहेब, आंबा का
मध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की हा एक भाग झाला, याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे नैसर्गिक फ्लॉरा फॉना भरपूर आहे कोकणामध्ये आणि त्याच्यामुळे मध निर्मिती पण आपल्याकडे एक मोठा बिझनेस होऊ शकतो. त्याच्या संदर्भातलंही याच्यामध्ये मुळात आपल्याला एक लक्षात घ्यायला लागेल की आपल्याला स्थानिक मुलांना घेऊनच याच्यामध्ये प्राधान्याने काम करावं लागेल, त्यांच्यामध्ये प्रोत्साहन निर्माण करावं लागेल आणि त्या दृष्टिकोनानेच मी आपल्याला म्हटलं की हे इन्क्युबेशन सेंटरचं कामच ते राहणार आहे की या मुलांना त्याच्या संदर्भातलं प्रशिक्षण देणे, यांना त्या संदर्भातले जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याबरोबरची चर्चा करून देणे, त्याच्यामध्ये सीड इन्व्हेस्टमेंट मिळवून देणे, म्हणजे त्यांना ज्या बेसिक गोष्टी आपण जे म्हणताय की ज्या उपलब्ध असल्या पाहिजेत त्या निश्चितपणे उपलब्ध करून देणे असं मी आपल्याला शाश्वती देतो.
असं होणार नाही ना, असं नाही ना होणार.
तुमचेच
मानतो बघा, हा मतदारसंघ मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हा 5 जिल्ह्याचा आहे आणि टेक्निकली प्रॅक्टिकली उमेदवार सगळ्याकडे पोचू शकतो का, तर ही खरी निवडणूक संघटनेची आहे आणि त्याच्यामुळे संघटनेच्या जीवावरतीच हे इलेक्शन निवडून म्हणजे लढता येऊ शकते आणि त्याच्यामुळे महायुतीचा कार्यकर्त्याची जी संघटनात्मक ताकद आहे त्याच्यावरच ही इलेक्शनला आम्हाला यश भेटेल असा मला विश्वास आहे. हे म्हणणं चुकीचं आहे कारण माझा त्यांच्याशी थेट संपर्क आणि संवाद आहे. आपण जर ऑन फ्लोअर त्यांना विचारलं तर त्याच्या BMSच्या विद्यार्थी असतील, त्यांच्या संदर्भातलं जे काही विषय असतील तर माझा थेट मतदारांबरोबरचा संवाद आहे. पण याच्यामध्ये अजून आपल्याला ज्या ज्या गोष्टी सुचवायच्या असेल आपण खरंच सुचवा, मी त्याच्यामध्ये ओपन आहे.
सर, तुम्ही म्हटलं
दोन जिल्ह्यांचा विषय हा हायबरनेशनचा आहे. इकडनं लोकसंख्या जाते, त्याच्यामुळेच हा इन्क्युबेशन सेंटरचा जी संकल्पना आहे की त्यांना स्थानिकच रोजगार, काय मी एक समजा एकाने समजा यांनी एक उद्योजकनी एक उद्योग टाकला, त्याच्या माध्यमाने ते अजून 4 रोजगार निर्माण करतात आणि त्याच्यामुळे या इकडे ज्यावेळेस रोजगार निर्माण होईल, कोणाला घर सोडून दुसऱ्याकडे जायला आवडतं?
रत्नागिरी इंडस्ट्रियल एरिया.
जर इकडे त्याचं आईसपाईस घर आहे, राहायला नातेवाईक आहे, तर त्याच्यामुळे कोणालाही स्वतःचं घर सोडून जायला आवडणार नाही. त्याच्यामुळेच या उपलब्धता इकडे करून द्यायला पाहिजे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आत्ताचं जे शासन आहे, माननीय शिंदेसाहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, अतिशय संवेदनशील शासन आहे आणि याच्यामुळे ते अतिशय सकारात्मक पद्धतीमध्ये या सगळ्या गोष्टींचा राज्यभर निर्णय घेत असताना या विषयासाठी पण फार मदत करणार.
मग तुम्ही काय विषय?
एक मागण्या केल्यात, मी त्या माझा कर्तव्यपथ अहवाल आपल्याकडे देतो, त्याच्यामध्ये आपल्याला सविस्तर भेटून जाईल.
उदय
माझ्याबरोबर सर्व महायुतीचे नेते आहेत, उदयजी पण आहेत, किरण भैया पण आहेत. मागणी माझी या संदर्भातल्या सभागृहामध्ये पण तारांकित प्रश्नाच्या माध्यमाने मी चर्चा घडवली होती. पण याच्यामध्ये दोन मतप्रवाह आपल्या पूर्ण कोकणामध्ये आहेत की बऱ्याचशा कॉलेजेसला अजूनही मुंबई विद्यापीठाचंच अफिलिएशन पाहिजे, कारण त्यांचं म्हणणं आहे की मुंबई विद्यापीठ एक ब्रँड व्हॅल्यू आहे आणि स्वतःचं कोकणाचं समजा एक विद्यापीठ केलं की त्याच्यानंतर तो ब्रँड व्हॅल्यू इस्टॅब्लिश करायला लागेल आणि त्याच्यामध्ये परत त्यांची विद्यार्थी संख्या घटते. तर त्याच्यामुळे हा विषय सबसेंटरच्या माध्यमाने सोडवता येईल का, हा एक प्रयोग मुंबई विद्यापीठाच्या माध्यमाने केला. आणि त्याच्यामुळे रत्नागिरीमध्ये सबसेंटर आहे, ठाण्यामध्ये 2 सब सेंटर्स आहे, ठाण्यामध्ये एक कल्याणला सब सेंटर चालू झालं आहे, एक खुद्द ठाण्यामध्ये सब सेंटर चालू झालं आहे. पण याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सगळ्या कॉलेजेसला विश्वासात घेऊन शासनाने पुढे निर्णय घेतला पाहिजे. विद्यापीठाच्या संदर्भातला हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि जसं मगाशी आपण विचारलं की त्या पद्धतीने कोकणामध्ये आपले कोर्सेस विद्यार्थ्यांना उपलब्ध असले पाहिजेत, जे जास्तीत जास्त रोजगार अभिमुख असले पाहिजेत. आणि या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमाने आम्ही तेच करतो आहे की स्किल डेव्हलपमेंट जे आपले खातं आहे त्यांच्या मदतीने ही जे आपल्याला या इकडे रोजगार अभिमुख गोष्टी आहेत त्या थेट विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला पोचवता येतील का, हा एक प्रयोग आम्ही करतोय.
आपल्याकडे सिंधुदुर्गात पण एक केंद्र आहे.
नाही, मुळात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की हा मूळ प्रश्न हाच आहे ना की आपल्याला उपकेंद्र असले पाहिजेत की विद्यापीठ नवीन असलं पाहिजे, याच्यावरती एक सगळ्या कॉलेजेसला विश्वासात घेऊन एक चर्चा करून आपण याच्यामध्ये पुढचा निर्णय घेतला पाहिजे.
लोक थेट बोलायला लागलीत.
तो प्रश्न नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं मला कल्पना नाही आणि या निवडणुकीमध्ये तो विषय नाही.